Prataprao Jadhav पंतप्रधान झाले तरी जिल्ह्याचं काहीच भलं होणार नाही, ravikant tupkar. अवकाळी पावसामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सरकारनं 100% नुकसान भरपाई द्यावी. लाखो शेतकरी आजही पीक विम्यापासून वंचित आहेत, त्यांना तात्काळ विमा संरक्षण मिळालं पाहिजे. सरकारनं दिलेले आश्वासन पाळून सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती दिलीच पाहिजे. तसेच सोयाबीन आणि कापसाला प्रति क्विंटल 3000चा हमीभाव परत लागू करावा. जंगली जनावरांच्या त्रासामुळे शेतपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. यावर उपाय म्हणून शेतीसाठी मजबूत कंपाऊंड आणि शेतमजुरांसाठी सुरक्षा व्यवस्था दिली जावी. या एल्गार सभेला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळावा. बुलढाणा जिल्ह्याचे खासदार तथा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्यावर टीका करताना त्यांनी सांगितले की प्रतापराव जाधव खासदारच नाही तर पंतप्रधानही झाले तरी या जिल्ह्याचं काहीच भलं होणार नाही, अशा शब्दात त्यांनी टीका केली आहे. आपला Vidarbha live bureau report, Buldhana.
तरी तुम्हाला त्याचे काही सत्कार करायची इच्छा आहे का? पण त्यांना तुमच्या गावात यायची इच्छा आहे का प्रतापरावांना? काहीच नाही ना. मी सांगतो ना, प्रतापराव जाधव नावाचा माणूस देशाचा पंतप्रधान जरी झाला तरी या जिल्ह्याचं काहीच भलं होणार नाही, काहीच नाही. अहो ते आता तरी मायामुळे फिरू राहिले, नाही तर दर पंचवार्षिकलाच यायचे संदीपराव. म्हणजे आता आले की पुढच्याच पंचवार्षिकला यायचे. पण त्या याच्या ध्यानात आलं, अमोलराव, त्या याच्या ध्यानात आलं की रविकांत तुपकरचा झटका मोठा बसलाय, त्याच्यामुळं आपल्याला आता फिरावं लागेल. पण फिरते का असं तुम्हाला तुमच्या लोकांमध्येच फिरतात ते, काम काहीच नाही. ते आता टक्कल पडलं तुमच्या गावांमध्ये.